पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एक 26 वर्षीय तरुणीवर बसमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडल्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गुन्हा घडल्यावर नराधम आरोपी दत्तात्रय गाडे हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या नराधमाबाबत आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा आरोपी कोण हे जाणून घेण्याआधी नेमकी पुण्यातील स्वारगेटवर ही घटना कशी घडली ते आपण जाणून घेऊया. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक 26 वर्षाची तरुणी पुण्याहून आपल्या गावी फलटणला जाण्यासाठी निघाली होती. पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास ती स्वारगेट बसस्थानकावर पोहोचली. त्यावेळी एकाने फलटणला जाणारी बस इकडे लागत नाही, तिकडे लागते असे सांगितले. त्यावर तरुणीने नकार देत बस इथेच लागते असे सांगितले. त्यावर मी तिथे गेले 10 वर्ष काम करत आहे असे सांगून फलटणला जाणारी बस तिकडेच लागते असे आरोपीने तरुणीला सांगितले. आरोपीने तरुणीला अडबाजूला उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेले. दरवाजा उघडून आतमध्ये जा असे आरोपीने तरुणीला सांगितले. तरुणी बसमध्ये गेली. तिच्या पाठोपाठ आरोपी देखील बसमध्ये चढला. त्याने बसचा दरवाजा बंद करून तरुणीवर बलात्कार केला. यावेळी बसमध्ये अंधार होता. स्वतःचं तोंड काळं करून हा नराधम दत्तात्रय गाडे नेमका फरार झालाय. पण पोलिसांनी त्याच्याबाबत खडानखडा माहिती काढली आहे. दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. धमकी देणं, चैन स्नॅचिंग यासारखे गुन्हे दत्ता गाडे याच्यावर आहेत. दत्तात्रय गाडे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. गाडे हा मूळचा शिरूरचा असून शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गाडेवर गुन्ह्याची नोंद केली असून पोलीस आता गाडे या नराधमाला शोधण्यासाठी जंगजंग पछाडत आहेत.